नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, नेहमीच आपण या चॅनलवर नवनवीन लहान बाळांच्या समस्यांबद्दल बोलत असतो. त्यातलीच आज एक समस्या म्हणजे लहान बाळ हे झोपेमध्ये अचानक, जे न्यूबॉर्न बेबी आहेत ते अचानक दचकतात आणि दचकून उठतात आणि रडतात. त्यामुळे त्यांची चांगली झोपही होत नाही आणि त्यामुळे ते खूप सारखे चिडचिड करतात आणि त्यांची झोप न चांगली झाल्यामुळे त्यांचं दूधही पचत नाही. एकूणच बाळ खूप आजारी पडायला लागतं. त्यांचं दचकण्याचं कारण काय आहे आणि त्याच्यावर उपाय काय आहेत आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपलं लहान बाळ आईच्या पोटात असतं तेव्हा अगदी सुरक्षित बांधल्यासारखं, अंधार अंधार खोलीत राहिल्यासारखं त्याला वाटतं आणि म्हणून आपलं बाळ आईच्या पोटात सुरक्षित असल्यामुळे ते बाहेर आल्यानंतर अचानक त्याला अनसिक्युअर वाटतं आणि त्याला भीती वाटते की मी खाली पडत आहे का, मला कोणीतरी हात लावत आहे का, माझे हातपाय सुटले आहेत का. अंधाराची सवय असल्यामुळे उजेडामध्ये घाबरतं. अचानक मोठा कुठून आवाज आल्यावर त्याला भीती वाटल्यासारखं होतं आणि ते अचानक झोपेमध्ये किंवा जागेपणे मोठ्याने रडतात आणि आपल्या बाळाला झोप चांगली लागत नाही आणि सारखे रडायची सवय लागते. त्यामुळे आपण काय करायचे असते, आपले बाळ जेव्हाही झोपते त्यावेळेला खोलीमध्ये पुरेसा अंधार असायला पाहिजे. कुठलाही जास्त आवाज होणार नाही याची काळजी घ्यायची. कुठलं तरी मधुर संगीत आपल्या बाळाच्या रूममध्ये जर लावलं, शक्य असेल तर लावलं तरीही चालेल. आणि त्याचबरोबर आपण तिथे असणं खूप गरजेचं असतं, कारण लहान बाळ हे असुरक्षित स्वतःला समजतात. त्यामुळे जर आईजवळ असेल आणि आईचा छातीवर हात जर ठेवलेला असेल तर बाळ अगदी शांतपणे झोपू शकतं आणि बाळाची झोप चांगली होते. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाला स्वेलडिंग करायची. स्वेलडिंग करायचा या अगोदरही मी तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे. बाळाला मऊ अशा उबदार कपड्यामध्ये चांगलं बांधायचं. आत्ता सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे मऊ आणि उबदार अशा कपड्यामध्ये बांधल्यामुळे बाळाला उबही मिळेल, थंडीही वाजणार नाहीत आणि त्यामुळे बाळाची झोपही चांगली होणार आहे. स्वेलडिंग केल्यामुळे काय होतं की बाळाला असं वाटतं की मी आईच्या पोटात असल्यासारखं अगदी सुरक्षित आहे. हातपाय मोकळे असल्यावर बाळाला कुठंतरी पडल्यासारखं वाटतं, दचकतो आणि बाळ रडतं. याच्यामध्ये बरीच अशी अशी अंधश्रद्धा असते की बाळाला सटवायचे स्वप्न पडतात आणि म्हणून बाळ रडतं किंवा स्वप्न जास्त पडल्यामुळे, देवाने घाबरल्यामुळे बाळ रडतं आणि बाळाची झोपमोड होते आणि मग आपण असे वेगवेगळे उपाय करतो. ते त्याच्यावर माझा अजिबात विश्वास नाही आहे. अगदी म्हणजे माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सने सांगत आहे. मलाही लहान नातवंड आहेत आणि ते झोपताना मी त्यांच्या रूममध्ये जवळ असते किंवा त्यांची आईजवळ असते याची आम्ही काळजी घेतो आणि बाळाला पुरेसं व्यवस्थित बांधायला पाहिजे. एक ते 3 महिन्यापर्यंत तरी बाळाला 0 ते 3 महिन्यापर्यंत तरी बाळाला व्यवस्थित बांधायला पाहिजे. त्यानंतर सवय होते हळूहळू आणि बाळ व्यवस्थित झोपायला लागतं. झोपताना व्यवस्थित बांधणं गरजेचं आहे. बांधून झाल्यानंतर जर तुम्ही एखाद्या पाळण्यात किंवा झोक्यात झोपवत असाल तर वरून एखादी चादर किंवा त्यांचं ब्लँकेट असेल ते घडी करून अंगावर टाकावं, म्हणजे ते जडपणा थोडासा अंगावर असतो. शक्य असेल तर बाळाच्या छातीवर हात ठेवून झोपावं, म्हणजे बाळ झोपत नाही. पाळण्यात असेल तर हलक्याशा स्कार्फने किंवा रुमालने थोडंसं बांधायचं, म्हणजे त्यांना बांधल्यासारखं आणि अगदी सुरक्षित असं झोपल्यासारखं वाटतं आणि बाळ मग दचकून जे उठून उठून रडतं ते रडत नाही. अजून एक गोष्ट म्हणजे बाळ झोपलेलं असताना खूप मोठ्याने आवाज घरामध्ये होणार नाही याची काळजी घ्यायची. आपण पण खूप जास्त मोठ्याने बोलायचं नाही किंवा बाहेरून कुठून आवाज येईल याची काळजी घ्यायची, आवाज होणार नाही याची काळजी घ्यायची. जर दरवाजा बंद असेल तर चांगली गोष्ट आहे, खोलीत पुरेसा अंधार ठेवायचा मगाशीच सांगितलेला आहे. आणि अशा प्रकारे सगळी जर बाळाची झोपण्याची व्यवस्थित काळजी घेतली तर बाळ अजिबात दचकणार नाही आणि जरी दचकलं तरी तेवढ्यापुरतं दचकेल आणि नंतर शांत झोपेल. ह्या गोष्टींची सगळी त्यांना 0 ते 3 मंथपर्यंत पूर्ण अशी सवय होते आणि त्यानंतर बाळ दचकत नाही, अगदी व्यवस्थित झोपायला लागतं. कारण त्यांना ते आईच्या पोटात असल्यामुळं ती सवय असते आणि आपण सेम तसं जर बाळाला नंतर एक 0 ते 3 महिन्यापर्यंत ट्रीट केलं तर बाळाला ही कुठलीही सवय राहणार नाही आणि बाळ अगदी सुरक्षित झोपेल. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.